जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य खाकी वर्दी या आपल्या यूट्यूब चॅनल सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पोलीस भरती 2024-25 साठी अभ्यासक्रम. तर मित्रांनो, एकूण प्रश्न असणार आहेत 100 आणि त्यासाठी गुण असणार आहेत मित्रांनो 100. म्हणजे मित्रांनो, एका प्रश्नासाठी एक गुण, 100 प्रश्न 100 गुण आणि त्यासाठी लागणारा वेळ आहे 90 मिनिट मित्रांनो. पण त्याच्या अगोदर आपल्याला जे आपण लेखी देणार ग्राउंडची म्हणजे मैदानी चाचणी जी देणार आहोत 50 गुणांची, त्या 50 गुणांच्या मैदानी चाचणीमध्ये तुम्हाला एकास 10, एकाच म्हणजे एका जागेसाठी 10 मुले लेखीसाठी पात्र होणार आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला मित्रांनो 100 प्रश्न आणि 100 गुणांची लेखी परीक्षा असणार आहे. त्यासाठी लागणारा वेळ आहे मित्रांनो 90 मिनिटे. आता त्यामध्ये आपल्या प्रश्नांमध्ये मित्रांनो त्याचं वर्गीकरण कशा प्रकारे केलेलं आहे ते तुम्हाला सांगतो, एकदा लक्ष देऊन बघा. गणितासाठी मित्रांनो एकूण 25 मार्क असणार आहेत. 25पेक्षा जास्त पण प्रश्न गणितावर येऊ शकतात, परंतु सरासरी मित्रांनो 25 मार्कांपर्यंत गणितांवरील प्रश्न असतात. त्यामध्ये तुम्ही नितीन महाले सरांचं किंवा सतीश वसे सरांचं तुम्ही पुस्तक वापरू शकता. त्यामध्ये एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला गणित समजावून सांगितलेले आहेत. आपण हे आपल्या चॅनलवरती गणित आणि बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आणि सामान्य विज्ञान यांवरती चांगले सोप्या पद्धतीने ट्रिक्स तुम्हाला सांगणारच आहोत. तरी पण तुम्हाला घरी अभ्यासासाठी नितीन महाले सर आणि सतीश वसे सर या सरांचे तुम्ही पुस्तकं वापरू शकता. आता पुढचा मित्रांनो विषय आहे बुद्धिमत्ता. तर मित्रांनो हा खूप किचकट आहे. यामध्ये बुद्धीला चालना देण्यासाठी तुम्ही कशा प्रकारे बुद्धीचा वापर करता यावरील प्रश्न तुम्हाला यामध्ये विचारले जातात. तर मित्रांनो बुद्धिमत्ता हा विषय तुम्हाला 25 मार्कापर्यंत येऊ शकतो. यासाठी तुम्हाला एक बेस्ट आणि चांगलं पुस्तक म्हणजे कोणतं मित्रांनो, तर सतीश वसे सरांचं बुद्धिमत्ता पुस्तक हे तुम्ही वापरू शकता. आणि मराठी व्याकरणासाठी मित्रांनो एकच पुस्तक आहे, ते सगळ्यात फेमस आणि सर्वात चांगलं आहे. आणि मी तर म्हणतो, मी भरती करताना मी बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक यूज केलं होतं आणि ते मला खूप युजेबल ठरलं होतं. तर मित्रांनो हे तुम्हाला मी 3 पुस्तकं सांगितलेले आहेत लेखी परीक्षेबद्दल आणि ग्राउंडमध्ये 50 मार्काची मैदानी चाचणी झाल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला एकास 10 मुले लेखीसाठी बसणार आहेत. तर मित्रांनो पुढील आपण माहिती बघूया. तर मित्रांनो आपण मागाशी 3 विषय बघितलेले आहेत, गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी. त्याबद्दल तुम्हाला कोणते पुस्तक चांगले आहेत, वापरायचे आहेत, त्याबद्दल तुम्हाला मी सांगितलं आहे. आता आपण बघणार आहोत मित्रांनो सामान्य विज्ञान. हा खूप महत्त्वाचा भाग आहे मित्रांनो. त्यामध्ये सामान्य विज्ञानामध्ये तुम्हाला मित्रांनो महाराष्ट्राचा व भारताचा भूगोल, या भूगोलामध्ये मित्रांनो तुम्हाला म्हणजे नदी प्रणाली येणार, त्याचबरोबर डोंगरमाथा येणार, डोंगर रांगा येणार, या अशा सर्व तुम्हाला भूगोल यामध्ये येणार आहेत. त्यानंतर आहे मित्रांनो नदी प्रणाली भारताची व महाराष्ट्राची. त्याचबरोबर जागतिक भूगोल आहे. जागतिक भूगोलमध्ये मित्रांनो तुम्हाला देश व देशांच्या राजधान्या, तेथील नद्या, तेथील मोठी धरणे, समुद्र प्रणाली याबद्दल तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर आहे मित्रांनो समाजसुधारक, महाराष्ट्रातील महत्त्वाचे समाजसुधारक आणि भारतातील काही महत्त्वाचे समाजसुधारक याबद्दल तुम्हाला त्यावरती प्रश्न येऊ शकतात.
त्यानंतर आहे मित्रांनो राज्यघटना, पंचायत राज. राज्यघटना आपल्या भारताचे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिले, त्यामध्ये किती सदस्य होते, किती दिवस लागले, त्यामध्ये कोणतं कलम कशासाठी आहे, त्या संविधान राज्यघटना यामध्ये तुम्हाला प्रश्न येऊ शकतात. पंचायत राज म्हणजे काय मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्था, याबद्दल तुम्हाला प्रश्न येऊ शकतात. आपले maharshtra police, या police प्रशासनावरती सुद्धा police भरतीला प्रश्न विचारलेले असतात. त्यानंतर आहे मित्रांनो विज्ञान. तर मित्रांनो विज्ञानमध्ये आहे तुम्हाला भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, संगणकशास्त्र आणि त्याचबरोबर जैविकशास्त्र. जैविकशास्त्र आहे आपल्याला डेली ज्या चालू घडामोडी असतात, करंट अफेअर्स असतात मित्रांनो महाराष्ट्रातील आणि भारतातील ज्या इम्पॉर्टंट करंट अफेअर्स असतात ज्यावरती भरतीला प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर आहे मित्रांनो भारत संकीर्ण आणि महाराष्ट्र संकीर्ण. भारत संकीर्ण आणि महाराष्ट्र संकीर्णमध्ये मित्रांनो म्हणजे काय, भारतात पहिला कोणती महिला स्थानिक स्वराज्य संस्थेवर मोठ्या पदावर गेली, भारताची पहिली पंतप्रधान कोण, पहिली राष्ट्रपती कोण किंवा पहिली महानगरपालिका महापौर कोण, असे प्रश्न तुम्हाला महाराष्ट्रात आणि भारतातील पहिले कोण आणि शेवटचे कोण यामध्ये तुम्हाला भारत संकीर्ण, जग संकीर्ण यावरती प्रश्न येऊ शकतात मित्रांनो. त्याचबरोबर तुम्हाला सूर्यमाला, आपली जी सूर्यमाला आहे मित्रांनो, या सूर्यमालेवरती सुद्धा तुम्हाला सामान्य विज्ञानामध्ये प्रश्न येऊ शकतात. मित्रांनो आता आपण गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरण याविषयी तुम्हाला पुस्तकांची सर्व माहिती सांगितलेली आहे आणि सामान्य विज्ञानामध्ये काय काय येऊ शकतं आणि त्यासाठी कोणते पुस्तक रिकमेंड म्हणजे चांगले आहेत ते तुम्हाला सांगतो. सामान्य विज्ञानासाठी मित्रांनो तात्याचा ठोकळा, काय मित्रांनो, तात्याचा ठोकळा. त्यानंतर आहे मित्रांनो संपूर्ण विज्ञान, संपूर्ण विज्ञान, हे दोन पुस्तक तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर मित्रांनो अजून एक पुस्तक आहे सह्याद्री ठोकळा, सह्याद्री ठोकळा. हे तीन पुस्तक मित्रांनो कोणते कोणते, तात्याचा ठोकळा, संपूर्ण विज्ञान आणि सह्याद्री ठोकळा. सामान्य विज्ञानासाठी हे तीन पुस्तक तुम्ही सुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर मित्रांनो असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आणि police भरतीबद्दल संपूर्ण अपडेटसाठी आपण आपले चॅनेल लक्ष्य खाकी वर्दी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद.